तुर्जा वीणका आज ते आपल्या मध्ये नाहीये पण भारताच्या संशोधन क्षेत्रामध्ये ज्यांच्यामुळे अंलाग्र बदल झाले आणि नासासारख्या संस्थेमध्ये सुद्धा आज भारतीयांना एवढा मान सन्मान प्राप्त होत आहे यशस्वी होऊ शकते असे डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांच्यामुळे आपल्या भारताची जागतिक स्तरावरती एक विकसित देश होण्याच्या दृष्टीनं वाटचाल किंवा त्याचं पहिलं पाऊल जर कुणामुळे जास्त रोवलं गेलं असेल तर ते डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांच्यामुळे चौथं चित्र जे आपल्याला डोळ्यासमोर दिसते ते एक कुशल का कामगार आहे रतनजी टाटा यांनी निर्माण केलेला अनेक सण साथी चल रे साथी चल रे साथी चल ती चल

C G one वन में पदार्थसमूह वह जैसे उदाहरण के लिए चम्मच के C one five वन निश्चित रूप से तीन वर्ण असाइन किए गए या वर्ण असाइन पदार्थ समूह के अंतर्गत के और विशिष्ट केला है आधे विश्व की ऐसा तुलनीय अवकाश जो विषय घेतलाय तो आठवीच्या वर्गाचा घेतलाय एक चल समीकरण अभ्यासक्रमात चल तिरांक सूळक पदावी आणि चल समीकरण या संकल्पना समजून घेणे आणि संकेतांत त्यांचा सीजी आणि क्षमता एक एकचल समीकरणातील मूलभूत क्रिया समजावून घे त्याचा संकेत आम्ही सी टू पॉईंट या ठिकाणी आधारित आहे

कृती आहे आमचा विषय आहे बँकेतील चालू खात्याविषयी माहिती चालू खात्यामध्ये व्यावसायिकाला उपयुक्त पडणारे खाने अध्ययशील गृहित खाते बचत उकट खेप आणि आवर्ती खेप ही ही असतात या खात्यानंतर विद्यार्थ्यांना साधारणतः पूर्वज्ञान असते कोणामध्ये असू शकतात कोणालाही अध्ययन घरी नक्की चालू खाते विद्यार्थी आदरणीच आणतो अध्ययन निष्पत्ती विद्यार्थी वेगवेगळ्या

तो डिसेंडिंग ऑर्डर नाही घ्यायचा पुन्हा असेंडिंग ऑर्डर नाही घ्यायचा त्याची सबस्क्रॅप्शन करायची त्याच्यापासून तुम्हाला एक पुन्हा एक नंबर मिळेल तो पुन्हा डिसेंडिंग ऑर्डर नाही घ्यायचा असेंडिंग ऑर्डरने घ्यायचा पुन्हा त्याची सबस्क्रायबन करायची शेवटी तुम्हाला सिक्स वन सेव्हन फोर या आणि त्यालाच म्हटलं जातं कापरेकर कॉन्स्ट थँक्यू तुम्हाला पुन्हा क्लिअर करत जाईल शेवटी तोच नंबर येतो सिक्स वन सेव्हन फोर त्याच्या आ, की याच्यामध्ये एक विद्यार्थ्याची पहिलं आहे की तो कॉपरेटिव्ह बँकेचा व्याज दर पाहणार आहे इंटरेस्ट काय आहे नॅशनल का बँकेचा तिथे पाहणार आहे फक्त अजून थोडीशी उमिव काय होती ज्ञान आंदोलन आपण हे विद्यार्थ्याला चालणार नाहीये हे आपल्याबद्दल मर्यादित असणार आहे ज्ञान आंदोलन या आपण शिकवतो बोलतो आणि त्याची चाचणी करतो परंतु जेव्हा तो माझा आउट विद्यार्थी आहे किंवा सर्जनशील आहे तो मात्र आहे की तो बघा महाराष्ट्र बँकेचा व्याजदर आहे हा आहे हा आहे हा मात्रव मात्र माझा विद्यार्थी असणार आहे की माहिती नसून स्वतः का कधी कोठे कसे हे ज्याला प्रश्न पडणार आहे तो माझा विद्यार्थी असणार आहे मला फक्त माहिती आहे नॅशनल बँक कोणती आहे किंवा कॉपरेटिव्ह बँक कोणती आहे किंवा सहकार बँक कोणती आहे हा मात्र परत विद्यार्थी सांगेल की त्याला बँकांमध्ये पडतो आणि तो फक्त बँकांची जस तुम्ही त्याला सांगाल की ह्या या प्रकारच्या बँक असतात या प्रकारे करंट खात असतं जॉईंट खात असत तो फक्त उचलून ठेवले प्रश्न विचारेल तुमच्यासाठी जोऱ्या जो जो दिखार, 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 दिखार। ले ले कारण पूर्वीच्या काळापासून आधी काळापासून जर कुठलीही माहिती आपल्याला प्राप्त करायची असेल तर त्याच्यासाठी प्रश्नही प्रश्नच विचारले जातात आपल्या मातेच्या कडेवर बसलेला असतं आणि त्याच्या मनात अनेक लोक निर्माण झालेले असतात ते कुतूहन त्याला ज्यावेळेस क्षमाच्या असतात क्षमाच्या असतात त्यावेळेस काय करतात आईला प्रश्न विचारता आईला विचारता हे काय आहे ही गाडी कोणती आहे ती गाडी कोणती आहे आई त्याचे उत्तर देते म्हणजे ज्ञान प्राप्त त्याला काय शांत होत या ठिकाणी अध्ययन अध्य प्रक्रियेमध्येही अशाच प्रकारे आपल्याला प्रश्न विचारून विद्यार्थ्यांकडून ज्ञान त्याच ज्ञान जागृत करायचं आहे किंवा आपण त्याला ज्ञान द्यायचं आहे गुरुकुल पद्धतीमध्येही प्रश्न विचारूनच ज्ञान दिले जात असे या ठिकाणी असं म्हणतात की सॉक्रेटिस आपल्या शिष्यांना प्रश्न विचारूनच ज्ञान द्यायचं सांगायचे किंवा आवडत काही त्या विषयाची माहिती द्यायची नाही प्रश्न विचारूनच ज्ञान द्यायचा त्यामुळे सॉक्रेटीस विषय असं म्हणतात ही टॉड एव्हरीथिंग बट ही टोल्ड नथिंग